वळूयात पुढच्या बातमीकडे. वाशिम जिल्ह्यातील मोठेगाव इथं एका दलित महिलेला जाळून मारण्यात आलं असून तिच्यावरती सामूहिक बलात्कार झाल्याचा आरोप या पीडित महिलेच्या वडिलांनी केला आहे. तर या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील रिसोड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मोठेगाव इथं पतीपासून विभक्त राहणाऱ्या 32 वर्षीय दलित महिलेला गावातील रणजित देशमुख यांना विनयभंग करून जाळून मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना दिनांक 7 फेब्रुवारीला रात्री 11:30च्या दरम्यान घडली. या प्रकरणी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम 307, 354 अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पीडितेला पुढील उपचारार्थ अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. अखेर दिनांक 6 मार्चला तिचा मृत्यू झाल्यानं रिसोड पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम 302, 452 कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात येऊन आरोपी रणजित देशमुख याला अटक करण्यात आली आहे. SBN मराठीसाठी विनोद तायडे, वाशिम.